आज आहे संकष्टी चतुर्थी. आज आमच्या घरात सर्वांनाही उपवास असतो, त्यामुळे आज मी साबुदाण्याची खिचडी बनवत आहे. तर पहिल्यांदा मी शाबू भिजत घालणार आहे. साबुदाणा स्वच्छ एकदा एका पाण्याने धुवून घ्यायचा आणि नंतर ना भिजत घालून ठेवायचा. यात लागेल तेवढं पाणी ओतून भिजत घालून ठेवायचा. जर तुम्हाला साबुदाणा एकदम मऊ लुसलुशीत पाहिजे असेल तर साबुदाणा जेवढा पाण्यात भिजून जाईल तिथपर्यंत पाणी ओता, असं या पद्धतीत. आणि त्याच्यावर एक झाकण टाकून ठेवा. आज माझा शाबू खिचडीचा बेत होता. आता माझा शाबू चांगला व्यवस्थित भिजला आहे. मी अर्धाच तास भिजवून ठेवला आहे. बघा कसा मऊसूत लुसलुशीत भिजला आहे. तर मी खिचडी करण्यासाठी 4 मिरच्या, हे 4 मिरच्या काळ्या आहेत त्याच्यासाठी मी 4च घेतल्यात, आमच्यात तिखट नाही कुणाला चालत. एक बटाटा मोठ्या साईजचा चिरून घेतलाय, धुवून घेतलाय 2 पाण्याने, आणि वाटीभर शेंगदाणे. आता ह्याचं कूट करून घेणार शेंगदाण्याचं बारीक. आणि इकडं मी तेल तापायला ठेवलंय. हे बघा तेल तापलेलं आहे. आता त्यात मी हा बटाटा टाकत आहे. बटाटा एकदम व्यवस्थित परतून घेतला पाहिजे. बटाटा तेलात चांगला शिजला ना मग आपली खिचडी चांगली होती. मऊ बटाटा झाला ना आपल्या खिचडी पण चांगली लागते. तर मित्रांनो तोपर्यंत मी हे शेंगदाणे बारीक करून घेते, नंतर मिरच्या बारीक करून घेते. आणि मग मित्रांनो हे बघू शकता मी शेंगदाण्याचं कूट बारीक एकदम बारीक करून घेतलेलं आहे. मी काय करणार आहे, शेंगदाण्याचं कूट डायरेक्ट ह्या भिजलेल्या साबुदाण्यात टाकून घेणार आहे, कारण की आपला साबुदाणा एकदम मोकळा सुटसुटीत होतो, चिकट होत नाही. जरी यात पाणी राहिलेलं असलं ना तरी हे शेंगदाण्याचं कूट यात टाकलं ना आपली खिचडी एकदम सुटसुटीत होते. हे बघा इकडे आपला बटाटा पण शिजत आहे तेलात. आपण त्याला थोडंसं हलवून घेऊया. तोपर्यंत आपण मिरची वाटून घेऊया. मिरची मी अशीच घेतली आहे, तुम्हाला जर वाटलं तर त्याचे काप करून टाका, मी वाटून टाकणार आहे. हे बघू शकता मिरची माझी बारीक झालेली आहे, एवढीशीच मिरची टाकणार आहे मी. आणि ह्या साबुदाणा पण व्यवस्थित मिक्स झालेला आहे.
आता आपण खिचडीला तयारी करू. हे बघा, आपला बटाटा लाल होतोय, तरी थोडा वेळ अजून आपण ह्याला हे करू, शिजवून घेऊ. हे बघा, अजून त्यात आपलं उलत नाही, शिरत नाहीये, त्यामुळं थोडासा मऊ करून घेऊ आपण. हे बघा, आपला बटाटा एकदम व्यवस्थित शिजलाय. आता आपण ह्यात हिरवी मिरची, मीठ आणि शेंगदाणा कूट मिसळलेला साबुदाणा यात टाकून घेऊ. मिरची गेली, आता ह्यात मीठ टाकू. मी तेलातच मीठ टाकते, कारण मला खिचडी टाकल्यानंतर ना मिठाचं प्रमाण कळत नाही, त्यामुळं मी 1 चमचाच मीठ टाकते. नंतर न बघता येतं आपल्याला, हे लागल तर आपण वरून घेऊ शकतो. हे बघू शकता तुम्ही, आता माझी खिचडी तयार झालेली आहे. थोडा वेळ परतली की छान असा कलर येईल याला. चिकट नाही, काही नाही, व्यवस्थित मोकळी सुटसुटीत झालेली आहे. आणि माझा साबुदाणा एकदम व्यवस्थित भिजलेला आहे. हे बघा, मी असं 5 मिनिटं खिचडीला झाकून ठेवलेलं आहे. आपली खिचडी चांगली वाफली पाहिजे. हे बघा, खिचडी माझी मऊसूत परतलेली आहे. हे बघा, हे गणपतीला आपल्या आज संकट चतुर्थी आहे, त्याच्यासाठी नैवेद्य. आणि ह्या माझ्या छोट्याशा मुलीला. आणि हे माझ्या छोट्याशा नवरीला. कसली झाले सानू सांग बर खाऊन, कसली झाली या? कसली झाली बाळा? छान झाली आहे का? हा, मग मला एक पप्पी दे की आता. प्लँकीस द्या, प्लँकीस.